शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास शिंदेच्या मुलीच्या विवाहाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची उपस्थिती. आज शिंदे पाटील परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. नववधूवरास शुभेच्छा देतो. वैवाहिक जीवन सुख समृद्धी मिळू देत. विलास शिंदे यांच्या आग्रहामुळं शिंदे शिंदेंच्या भेटायला आले. कार्यकर्त्यांच्या घरातील मंगल कार्य असेल तर त्यांची इच्छा असते. विलास आमचा जुना कार्यकर्ता आहे. बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जाणारा कार्यकर्ता. राजकीय गणित मांडायची गरज नाही. आनंद सोहळा आहे. मी सहभागी झालोय. मनापासून शुभेच्छा देतो. अभिनंदन करतो.
अजित. शिंदे पाटील परिवाराला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि दोघे आपले उभयता नववधूवरास श्रद्धा आणि प्रतीक या दोघांनाही मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. यांचं वैवाहिक जीवन अतिशय सुखी, समृद्धी, आनंदाचं, भरभराटीचं हो अशा मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि इथं गुरुमाऊली अण्णासाहेब आहेत, दादाजी भुसे आहेत, अजय आहेत, सगळे आपले पदाधिकारी आहेत आणि खास करून विलास शिंदे यांच्या आग्रहामुळे शिंदे शिंदेना भेटायला येणार. त्यामुळे खरं म्हणजे कार्यकर्त्याच्या घरामध्ये मंगल कार्यालय असलं की त्याची अपेक्षा असते, इच्छा असते की सगळ्यांनीच वधूवरास आशीर्वाद द्यायला यायला पाहिजे. आणि विलास हा आमचा जुना कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे आणि आपल्या बोलू ना बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारा तो विलास आहे. आणि म्हणून इथं बाकी काही राजकीय गणित कोणी मांडण्याची आवश्यकता नाही. हे मंगल कार्यालय आहे, मंगल सोहळा आहे, शुभमंगल आहे आणि शिंदे पाटील परिवारामध्ये एक आनंदाचा दिवस आहे, आनंद सोहळा आहे आणि त्या आनंद सोहळ्यामध्ये मी सहभागी झालेलो आहे. मी मनापासून पुन्हा एकदा श्रद्धा आणि प्रतीक या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि शिंदे पाटील परिवाराला देखील मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.